नमस्कार, मी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वृत्तवाहिनीच्या हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यभरामध्ये नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी आपल्या आपल्या पद्धतीने मोर्चे बांधणी करत आहे. शिर्डी नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्याने आणि अनेकांचे नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न भंग झाले आहे. तर आज आपल्या संग बोलण्यासाठी शिर्डी शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष सचिनजी चौगुले आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नमस्ते सचिनजी, आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार आहात?
मी प्रभाग क्रमांक अकरा, आमचा जो म प्रभाग आहे हा सगळ्यात मोठा प्रभाग आहे शिर्डी शहरातला. सहा हजार मतदारांचा हा प्रभाग आहे. या प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे. शेवटी मतदार किती आहे हे तर महत्त्वाचं आहेच, परंतु तुम्ही केलेल्या कामावर त्या लोकांपर्यंत तुम्हाला जायचं आहे. आणि मला वाटत नाही की मी फक्त निवडणूक आलेली आहे म्हणून लोकांच्यामध्ये जातो आहे आणि मग मी लोकांना मतं मागणार आहे, असा काही प्रकार नाही आहे. मी गेल्या अठरा वर्षापासून जो संघर्ष इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात करत आहे, त्या संघर्षाच्या बळावर, त्या संघर्षाच्या जोरावर लोकांच्यामध्ये जाऊन मी मतं मागणार आहेत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की माझ्या या आव्हानाला, माझ्या केलेल्या कामाला, मी करत असलेल्या संघर्षाला लोक साथ देतील, माझ्या हातात हात देतील, ही माझी अपेक्षा आहे. अकरा नंबर प्रभागातून मी निवडणूक लढविणार आहेत. आणि पुढे आता अजून चित्र बरंच स्पष्ट होईल आहे. उद्या उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल व्हायला सुरुवात होईल. बघू आपण पुढे काय होतं. पण निवडणूक मात्र प्रभाग नंबर अकरामधून मी लढवणार आहे.
नगरपरिषद निवडणुकीला तुम्ही काँग्रेस म्हणून सामोरे जाणार का महाविकास म्हणून आघाडी म्हणून सामोरे जाणार आहात?
सध्याची शिर्डीतली परिस्थिती जी आहे राजकीय, तर या परिस्थितीमध्ये शिर्डी शहरातील जी काँग्रेस आहे ही आम्ही अतिशय ताकदीनं, सक्षमपणे आणि प्रामाणिकतेच्या जोरावर ही निवडणूक लढवणार आहोत. काँग्रेस म्हणून सामोरं जाण्याची आमची तयारी आहे, इथपर्यंत ठीक आहे, परंतु महाविकास आघाडी याला आमचं प्रथम प्राधान्य असणार आहे. त्याचं कारण असं आहे की सगळ्यांच्या एकत्रितपणाने सगळ्यांना सोबत घेऊन ज्या पद्धतीनं निवडणूक लढवली जाईल, यशस्वी निवडणूक लढवली जाईल, ती निवडणूक आपल्या यशाकडे घेऊन जाता येईल, याच्यासाठी आम्ही आमचं प्राधान्य हे महाविकास आघाडीला आहे. आणि महाविकास आघाडी करत असताना जर काही अडचणी यायला लागल्या तर मग शेवटी जेव्हा नाईलाज होईल तेव्हा मात्र आम्ही काँग्रेसकडूनच ही निवडणूक लढू. पण प्राधान्य महाविकास आघाडीला आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक निश्चितपणे चांगल्या प्रकारे आम्ही लढवणार आहोत.
शिर्डी शहरात भाजपचा गट मजबूत असताना काँग्रेसची काँग्रेसची महाविकास आघाडीची राजनीती काय असणार आहे?
असं कोण म्हटलं तुम्हाला मा भारतीय जनता पार्टीचा गट मजबूत आहे म्हणून?
सर्वत्र चर्चा आहे.
त्यांचेच लोक ही चर्चा करतात. सामान्य जनतेची मतं तुम्ही जाणून घ्या एकदा. सामान्य जनता ही देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या ज्या राजकीय भूमिकांना किंवा सरकारी आस्थापनांची जी अंमलबजावणी करताना या सगळ्या, मग शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, छोटा व्यापारी असेल, मोठा व्यापारी असेल, सामान्य कुटुंबातले छोटे रोजगार असतील, बेरोजगार युवक असतील, या सगळ्यांना ही जनता वैतागलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो म्हणता ना का शिर्डी शहरातली भारतीय जनता पार्टीचा गट एकदम मजबूत, अजिबात नाही. हे त्यांचेच लोक फक्त त्यांच्यामध्ये बोलत असतात आणि लोकांना फक्त प्रभावित करण्यास किंवा तुमच्या मीडियामध्ये येऊन सांगतात की भारतीय जनता पार्टीचा गट मजबूत आहे. जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे, जनता काँग्रेससोबत आहे. तुम्हाला या निवडणुकीमध्ये त्याचं चित्र तुम्हाला निकालानंतर दिसून येईल.
नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून संभाव्य उमेदवार कोण असणार आहे?
काँग्रेसकडून म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीकडून आमच्याकडं अतिशय चांगला चेहरा आहे. अजून आम्ही एकदा महाविकास आघाडीची आज संध्याकाळी आमची बैठक आहे, आमच्या सातत्याने बैठका सुरू आहे. आम्ही फक्त आमच्यातल्या काही चर्चा बाहेर एवढ्यासाठी जाऊ देत नाही, कारण काय होतं, एक गोष्ट आम्हाला मान्य आहे आणि ही सगळ्या जनतेला माहीत आहे की आम्ही समोरचे विरोधक जे आमचे आहे ते ज्या ताकदीनं, म्हणजे ते अमाप वारेमाप सगळ्या शक्तींचा वापर करणार आहे. साम दाम दंड भेद या सगळ्या संसाधनांचा ते वापर करणार आहेत. म्हणून आम्ही आमच्या काही स्ट्रॅटेजी लगेच उघड करायच्या नाही आणि त्याच्यामुळं आमचा उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा आमचा उमेदवार हा सक्षम आहे. आणि मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, आमच्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष हा या शिर्डी शहराच्या अध्यक्षपदी बसणार आहे, हे तुम्हाला मी आज सांगतो. तुम्ही बघा, ही आजचा हा जो आपला व्हिडिओ होतोय ना, हा निवडणुकीच्या निकालानंतर परत दाखवा तुम्ही. हे आम्ही म्हणतो म्हणजे आम्ही असं अहंकाराने गर्वाने नाही म्हणत, हे जनतेच्या मनातलं जे आहे ना ते तुम्हाला सांगतो मी. तुम्ही बघा,
महाविकास आघाडीमध्ये गट पडल्या चित्र समोर येत आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पक्षातील काही पदाधिकारी नाराज आहेत, काय सांगाल, का नाराज आहेत?
कुठं नाराज आहे कोण? कोणी नाराज नाही. एकदम सगळं महाविकास आघाडी ही मजबूत आहे. मी तुम्हाला शिर्डीपुरतं बोलेन ना, राज्यात तर प्रचंड मजबूत आहे. तुम्ही बघा, राज्यातले एक नंबरचे, दोन नंबरचे सगळे नेते हे महाविकास आघाडीला अनुकूल आहेत. फक्त काही ठिकाणी म्हणजे नगर जिल्ह्यात तर नाहीच, इतर जिल्ह्यामध्ये कुठं काही महाविकास आघाडी संदर्भात असं माहीत नाही, पण शिर्डीत मात्र अजिबात महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही कुरबुरी नाही आणि कुणीच कुणावर नाराज नाही. वाकचौरे साहेब हे या मतदारसंघाचे खासदार आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे, आणि राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका लढवल्या जाणार आहेत. कोणत्याही प्रकारची कुणावरही नाराजी नाही. वाकचौरे साहेबावर तर कुणाचीच नाराजी असायचं काही कारण नाही. ते आमचे मार्गदर्शक आहेत आणि वाकचौरे साहेबच शिर्डीची ही निवडणूक पूर्ण ताकदीने आमच्या पाठीमागे उभं राहून लढवणार आहे.
शिर्डी खासदार वाकचौरे साहेबांच्या पत्नीला नगर परिषदेचं तिकीट मिळणार आहे म्हणून काही नाराजी आहे का काही पक्षात, काही नेत्यांमध्ये, काही तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये?
काही कारण नाही, काहीच काही कारण नाही. उलट बघू आता तुम्हाला काय ते त्या नाराज आहेत का आणि त्यांच्यावर कोणी नाराज आहे का, हा मुळात हा प्रश्नच नाही. त्यांच्यावर कोणी नाराज असायचं कारण नाही. अरे ते तुम्हाला निवडणुकीनंतर चित्र दिसेल काय असेल ते.
तुम्हाला जनतेने मत का द्यावे?
माझा हा प्रश्न आहे, ह्या सत्ताधाऱ्यांनी यांना मत मागण्याचा अधिकार आहे का? यांना का मत द्यायचं लोकांनी? यांनी केलं काय का म्हणून यांना मत द्यायचं आहे? हे हे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. तुम्हाला तुम्ही लोकांना मत का मागतात म्हणून. या शहरातली बेरोजगारी इतकी प्रचंड वाढलेली आहे. बेरोजगारीमुळे इथला तरुण गुन्हेगारीकडे वळत आहे. इथं काय त्या नगर मनमाडची दुरावस्था झाली. आता तुम्ही आपण दररोज शहरात राहणारे माणसे, काय अवस्था झाली इथं. तुम्ही थीम पार्क करणार होते या शिर्डी शहरामध्ये चाळीस वर्षापासून, वीस वर्षापासून, पंधरा वर्षापासून ऐकतोय ना आपण, झालं का?
नाही नाही.
हे तुम्ही त्यांना विचारा ना, तुम्हाला लोक मत का देणार किंवा तुम्ही लोकांकडे का बरं मत मागणार आहे? त्या त्या भागातले, त्या त्या प्रभागातले नगरसेवक म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना परत उमेदवाऱ्या करून परत त्यांना नगरसेवक व्हायचंय, त्यांना विचारा पाहिजे तुम्ही मत का बरं मागताय लोकांकडे म्हणून. तुमच्या घरात सारख्या उमेदवारा तुम्हाला पाहिजे. तुम्ही झालं का तुमची पत्नी, पत्नी झालं का तुमच्या घरातली मुलं, तुमचे मुलं झाले का तुमचे भाऊ, तुमचे भाऊ झाले का तुमचे पुतणे. म्हणजे तुम्ही फक्त तुमची सत्ता अबाधित ठेवायची. तुम्ही प्रस्थापित आहे, तुमच्या त्या प्रता प्रस्थापित स्थानाला अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या निवडणुकांचा फार्स फक्त लोकांच्या माथी मारणार आणि तुमचा जो जो काही तुमचा प्रस्थापितपणाचा जो काही जी इमेज तयार झाली तिला धक्का लागू द्यायचा नाही. हे तुम्ही हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजे. तुम्ही तुम्हाला लोकांनी मत का दिलं पाहिजे? या शिर्डा या शिर्डी शहरामध्ये तुम्ही जर पाहिलं ना, आज जे छोटे छोटे व्यावसायिक होते, म्हणजे आपण जर आज शिर्डी शहरामध्ये सामान्य नागरिकांच्या मध्ये गेलो, छोट्या व्यापाऱ्यांकडे गेलो, हातावर हात विक्री करणारे, मग ते तुमचे छोटे छोटे जे व्यवसाय म्हणजे फेरीवाले असतील, हातावर ज्यांचं पोट आहे असे लोक असतील, हे तर जाऊ द्या, हा छोटा घटक म्हणजे हा गोरगरीब झाला. ज्यांचे अगदी स्टार कॅटेगरीचे हॉटेल आहे, ज्यांनी पाच पाच सात सात कोटी रुपये घालून एवढ्या मोठ्या आस्थापना, एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीज उभ्या करून ठेवलेल्या आहे, त्यांना विचारा ना तुम्ही, आज तुमच्या हॉटेलची आहे ना ऑक्युपन्सी काय आहे, व्यवसायाची परिस्थिती काय आहे, तुमच्या कामगारांचा पगार, तुमचं वीज बिल, तुमचं मेंटेनन्स, हा खर्च तरी सुटतो का? मग इतकं सगळं जर उद्ध्वस्त होण्याची जर शिर्डी शहराची वेळ आलेली आहे, या शहरामध्ये साई भक्त येण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, हे कशामुळं झालं? इथं साई भक्त येतो कमी प्रमाणात, आल जो कमी प्रमाणात येतो तो पण शिर्डीत थांबत नाही. इथली अर्थव्यवस्था उद्ध्वस्त होण्याची वेळ आली. एकंदरीत या सगळ्या प्रश्नांचे एक हे शहर उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर, म्हणजे या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. शहर सामान्य माणूस आणि सामान्य माणूस म्हणण्यापेक्षा ज्याला समजतं ना, अतिशय जो बुद्धिजीवी वर्ग आहे त्यांना जर तुम्ही विचारलं ना तर एका वाक्यात सांगतात वाटोळं झालं गावाचं. मग जर या सगळ्यात जबाबदार कोण आहे? आतापर्यंत ज्यांनी आलटून पालटून या नगरपालिकेत गेलेले लोक असतील, या लोक या या शहराचं प्रतिनिधित्व ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की लोकांनी तुम्हाला मत का द्यावं.
महाविकास आघाडीची सत्ता जर आली, तुम्ही जे ज्याप्रमाणे आता म्हटलात का शिर्डीमध्ये मंदियाळी झालेली आहे, लोक येत नाही आहेत किंवा मग आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं आहे, जर महाविकास आघाडी सत्ता आली तर तुम्ही काय बदल करणार त्यामध्ये?
महाविकास आघाडीची सत्ता आली तर आम्ही काय बदल करणार आहोत हे आम्ही आमच्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध करू ना, आमच्या जाहीरनाम्यात आम्ही प्रसिद्ध करू. परंतु या शहराला आता पूर्वीचं जे आपलं शिर्डी शहर होतं, जे गजबजलेलं होतं गर्दीने, साई भक्तांनी गजबजलेलं होतं, इथली बाजारपेठ चांगली चांगल्या प्रकारची होती, इथं रोजगार होता. तुम्ही पहा, हे हे शिर्डी शहर जे होतं ना, या शिर्डी गावात हे रोजगार देणारं गाव होतं, हे गाव रोजगार देणारं गाव होतं. आज या शहरामध्ये या शहरातले तरुण रोजगारासाठी बाहेर जातात, याच्याकडे आपण गेलं पाहिजे. आम्ही काय करणार आहे, आमच्याकडं शेवटी आमच्या शक्तीचा, आमच्या बुद्धीचा, आमच्या जो काही राजकीय आमचा जो आमच्यासोबतचे जे लोक आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या अनुभवाचा आम्ही फायदा घेऊन जे चांगलं करता येईल तो चांगला करण्याचा प्रयत्न आहे. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे ना की तुम्ही जर पाहिलं की आज अनेक चाऱ्या बुजवलेल्या आहेत इरिगेशनच्या आणि त्याच्यावर रस्ते बनवले, रस्ते मोठे केले. तुम्हाला खूप चाऱ्यांवर आहे ना नळ्या टाकून रस्ते केलेले दिसतील. या चाऱ्यांवर तुम्ही नळ्या टाकलेल्या आहे, त्याच नळ्या टाकून जो रस्ते केलेले आहेत, आणखी अशा अनेक ठिकाणी तुम्ही असं करू शकत होते की त्या चाऱ्यांचं व्यवस्थित रुंदीकरण असेल, रस्त्याचं रुंदीकरण असेल, ते झाल्यानंतर त्याच्यावर स्लॅब टाकून तुम्ही हजार पाचशे गाळे जर तयार केले असते, तर इथल्या तरुणांना रोजगार भेटला असता. अशा खूप संकल्पना आहेत ज्या करता येण्यासारख्या आहे आणि त्या सहज शक्य आहे. त्यातली त्या साईबाबा संस्थांचा हा सगळ्यात मोठा वरद असता आज शिर्डी नगरपालिकेवर आहे. त्याचा वापर आम्ही काय करतो? आज साठ सत्तर लाख रुपये आपण शहराच्या स्वच्छतेच्या नावाखाली आपण त्यांच्याकडून घेतो. खूप प्रश्न आहे. आपण आहे ना हे जाहीर सभामध्ये सगळे विषय घेणार आहोत आणि एकदम व्यवस्थितपणे मांडू लोकांच्या समोर.
शिर्डीचा विकास का रखडला?
मी मी परत तिथंच येतो. हे कुणाला विचारलं पाहिजे तुम्ही?
तुमच्या मते का रखडलाय?
अरे हे तुम्ही हे विचारलं पाहिजे सत्ताधाऱ्यांना, जे सत्ता भोगत होते, ज्यांनी वीस वर्ष या शिर्डी नगरपालिकेवर राज्य केलं, त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे शिर्डीचा विकास तुम्ही का नाही केला म्हणून. विकास रखडला म्हणजे कोणता विकास रखडला मला सांगा ना, कोणता विकास व्हायला पाहिजे होता तो रखडला म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, हे शिर्डी शहर अविकसित शहर आहे. इथले रिंग रोड जे झालेले आहे ते अर्धवट रिंग रोड झाले. ते रिंग करायची ना, यांनी फक्त सी केला, पूर्ण राऊंड केला नाही. मग काही ठिकाणी यांचे वैयक्तिक स्वार्थासाठी ते रोड रखडलेले आहेत. काही ठिकाणी त्यांनी चुकीच्या पद्धतीनं ते काही केलं असेल का काय माहीत नाही, का सरकारी फितीत या फायली अडकलेल्या आहेत का माहीत नाही. मी तर असं माझ्याकडे माहिती आहे, एका रिंग रोडच्या तर प्रांत कार्यालयात पैसे येऊन पडलेले पस्तीस करोड रुपये, जास्त असतील कमी असतील, पण मग पैसे जर साईबाबा संस्थांनी तुम्हाला दिलेले तरी तुम्ही रस्ते का नाही करत मग? आणि विकास एक सोपी त्यांनी ना विकासाची सोपी परिभाषा करून टाकली का फक्त रस्ते केले म्हणजे विकास झाला. अरे पण तुम्ही जे रस्ते ज्या व्यवसायांच्या निमित्ताने हॉटेल्स उभे, त्या हॉटेल्सकडे जाणारे रस्ते असतील, गल्ली बोळातले रस्ते असतील, तिथं जाणाऱ्या माणसा तिथं जाण्यासाठी माणसं आहे का गावात? गर्दी संपली ना शिर्डीतली. हे असे सगळे प्रकार आहेत. त्याच्यामुळे हे प्रश्न आहे ना, हे विकासाचे प्रश्न, मतं का द्यायचे प्रश्न, हे त्यांना विचारले पाहिजे हे प्रश्न.
म्हणजे जे मागील सत्ताधारी आहेत त्यांनी फक्त आश्वासनच दिले आहेत का आत्तापर्यंत?
मग काय आश्वासनच दिले ना. अहो त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर, तुम्ही पहा, निवडणुकीच्या तोंडावर हे लोक आश्वासनांचा पाऊस पाडतात. हे परंपरागत राजकारण करू राहिले. निवडणुकीच्या तोंडावर लोकांना आश्वासनं द्यायचे आणि राजकारण्यांच्या विषयी लोकांच्या मध्ये इतकी घृणा तयार झाली की राजकारणी लोक सर्रास खोटं बोलतात, अशी लोकांच्या मनात एक भावना तयार झाली. मी फक्त आजच्या निमित्ताने तुम्हाला एवढं सांगेल, मी लोकांची ही भावना मोडून टाकण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. आपण जे बोलू ना ते शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करायचा. राजकारणासाठी हे केलं पाहिजे राजकारणासाठी ते करायला नको असं नाही. सामाजिक हितासाठी राजकारणातले सगळे अजेंडे वापरले पाहिजे. मग त्याच्यामध्ये ना तुमचं जर काही राजकीय नुकसान होणार असेल समाज हिताची गोष्ट करताना, तर ते राजकीय नुकसान झालेलं चालेल, परंतु समाज हिताचं काम मात्र रखडलं नाही पाहिजे.
कोणता असा प्रश्न आहे का तो आपल्या गा- प्रभागामध्ये पूर्ण झालेला नाही, तो अपूर्ण आहे?
<laughs> माझ्या प्रभागातला विषय, माझ्या प्रभागात तुम्ही फिरले का? माझ्या प्रभागात फिरले फिरले का? नाही फिरले. तुम्ही एकदा काय करा, आपण तुमचा कॅमेरा मी आपण एकदा जरा प्रभागात चक्कर मारू आणि मग तुम्हाला काय झालेलं आहे आणि काय झालेलं नाही दिसेल.
तर
जसे रिंग रोड अर्धवट झाले ना, तसं आमच्या इथला कोणताच रस्ता पूर्ण नाही आणि जे पण झालेले ते साईबाबा संस्थांच्या कृपेने झालेले.
म्हणजे यामध्ये जे सत्ताधारी होते त्यांनी
तुम्हाला मी एक रस्ता दाखवतो. साईबाबा संस्थांनी केलेला तो रस्ता तो रस्ता साईबाबा संस्थांनी केलेला नाही आहे, परंतु नगरपालिकेने जो रस्ता केलेला आहे त्या नगरपालिकेत इंजिनियर असतात, ते ज्यांना काम देतात ठेकेदारांना ती लोकं पण इंजिनियर असतात, म्हणजे त्यांना रस्त्याचा अनुभव आहे, ते रस्ते करतात. समजा पठाण कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यांना सातत्याने काम दिलं जातं या शिर्डी शहरातलं, मोठा कॉन्ट्रॅक्टर म्हणजे मोठा केला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन देऊन, तर असा असा रस्ता केलेला आहे, असा लेवलच नाही रस्त्याची. बरं, तो असं येऊन आहे ना एखाद्या घरासमोर त्याचं पाणी साचतं, मग ते पाणी जाण्यासाठी काय केलं, तर रस्ते दुरुस्ती नाही केलं त्यांनी, तिथं चेंबर केलं, पाणी पावसाचं आलं वाहून त्या चेंबरमध्ये जायला पाहिजे, मग ते ड्रेनेजकडे जाईल. काय म्हणजे कशा प्रकारची ही सगळी ना कामं करण्याची पद्धत आहे. आता त्याच्यामुळं काय होतं, तिथून ते डास त्या चेंबरमधून बाहेर येतात आणि त्या तिथल्या त्या परिसरातल्या लोकांना त्याचा त्रास होतो. तुम्हाला मी दाखवून देतो असे खूप रस्ते.
तुम्ही प्रभागांचा विकास कसा करणार आहात तुमच्या प्रभागामधील?
सगळ्यात महत्त्वाचं ना प्रभागांचा विकास करायचा. विकास मी तुम्हाला एक सांगतो, रस्ते, वीज, आरोग्य आणि पाणी ह्या नगरपंचायतच्या, नगर परिषदेच्या किंवा ज्या ज्या शासकीय आस्थापना आहेत त्या शासकीय आस्थापना ह्या सातत्याने चालणारी ही प्रक्रिया आहे. म्हणजे जनता आणि प्रशासन याच्यामध्ये नगरसेवक हा दुवा म्हणून काम करत असतो. आम्हाला तर पहिले हे कळलं पाहिजे नगरसेवकाची जबाबदारी काय. आमचे नगरसेवक काय करतात माहिती आहे का? किंवा आमचे इथले राजकीय प्रस्थापित राजकारणी लोक काय करतात, तुमचे भांडणं झाले का दोघांचे, लगेच पोलीस स्टेशनला तुम तुम्ही जर त्याचे कार्यकर्ते असले का लगेच हॅलो साहेब ते माझा कार्यकर्ता आहे, त्याची तक्रार नोंदवून घ्या आणि त्या समोरच्याला आहे ना जरा नीट करा. याच्यासाठी नगरसेवक नाही आहे, ते काम पोलिसांचं आहे. त्याच्यासाठी पोलिसांना पगार दिला जातो, त्याच्यासाठी पोलिसांना स्वतंत्र अधिकार दिलेले, गृह विभाग त्याच्यावर काम करतो. हे काम नगरसेवकांचं नाही. नगरसेवकांच्या त्यात फार तर फार काय करायला पाहिजे, दोघांचे भांडणं मिटून त्याच्यात समन्वय साधून तिथं जाण्यापासून त्यांना रोखलं पाहिजे की तिथं एकमेकाची जिरवायसाठी जातात. अशी आमच्याकडे राजकारणाची पद्धत आहे.
प्रभागाचा विकास जर करायचा असेल तर अगोदर प्रभागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न काय आहे ते एकदा समजून घेतले पाहिजे आणि ते प्रश्न समजून घेतल्यानंतर मग त्याच्यावर थोडासा आहे ना एक रोडमॅप तयार करून व्यवस्थित आराखडा तयार करून त्याच्यावर काय करता येईल. मी आज फिरत असताना पाहतो प्रत्येक एका घरामध्ये, म्हणजे जर मी समजा उदाहरणार्थ दहा घरात गेलो तर दहापैकी आठ घरामध्ये एक ग्रॅज्युएट झालेला बेरोजगार युवक आज घरात बसलेला आहे. त्याला असं वाटतं मी संस्थांमध्ये जॉईंट होईल, मी कुठंतरी काहीतरी मला चांगलं काम भेटेल, पण याच्यावर कोणी काम करायला तयार नाही.
महाविकास आघाडीची सत्ता जर आली तर तुम्ही बेरो बेरोजगारांसाठी काय करणार असं काय वेगळं असं काय करणार आहात?
मी सांगतो ना, बेरोजगारांसाठी करता येण्यासारखं खूप आहे. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जे हे आहे, मोठे मोठे कारखानदार आहेत, त्याच्यानंतर कंपन्या आहेत, त्या कंपन्यांची तुम्ही इथं मेळावे घेऊ शकता. खूप आहे. साईबाबा संस्थांमध्ये सुद्धा आता जे काही सम सुरू आहे ना, तर तिथं जर नीट व्यवस्थित बसून त्यांच्याशी संवाद साधून तिथंसुद्धा रोजगार उपलब्ध क करून दिला जाऊ शकतो. आता एम आय डी सीचं नवीन सुरू झालं आहे काहीतरी आपल्याकडं, आता ते एम आय डी सी झाल्यानंतर बघू, पण आता चालू आहे निवडणुकांच्या तोंडावर एम आय डी सी सुरू आहे, तर पाहू त्याच्यावर पुढं काय होतं. परंतु बेरोजगारांसाठी खरं म्हणजे रोजगार त्यांना भेटला पाहिजे, याच्यासाठी प्राधान्याने सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. नुसतं महाविकास आघाडी म्हणून नाही, यांनी पण स वीस पंचवीस वर्ष सत्ता भोगले ना लोकांनी.
शिर्डी शहरामध्ये गुन्हेगारी वाढते, याकडे तुम्ही कसं बघता?
शिर्डी शहरातली मी अगोदर सांगितलं ना तुम्हाला, शिर्डी शहरातली गुन्हेगारी वाढायचं कारण काय, इथली बेरोजगारी वाढली, इथं युवकांना रोजगार नाही, ते रो ते युवक व्यसनाधीन झालेले आहेत, व्यसनाधीन झालेले युवक गुन्हेगारीकडे वळत आहे. यस, तुम्हाला व्यसनाधीनता कमी करायची असेल, इथं रोजगार तुम्हाला इथली गुन्हेगारी संपवायची असेल तर तुम्हाला त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि याच्यावर काम सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. इथला तरुण हा उद्याचा शहराचा जबाबदार नागरिक असणार आहे आणि तो जबाबदार नागरिक जर व्यसनाधीनतेकडं, जर तो गुन्हेगारीकडे वळला तर मात्र हे शहर एक वेगळ्या दिशेने निघून जाईल आणि आपल्याला हे त्याच्यापासून आपण रोखलं पाहिजे, कारण गाव आपलं आहे, ह्या गावाची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे याच्याकडे नुसतं प्रत्येक गोष्टीकडे राजकारण म्हणून जर तुम्ही पाहायला लागले तर मग मात्र ह्या या गोष्टीला कोणी रोखू शकत नाही.
नगर परिषदेकडून एम एम साहेबचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. जी राऊंडची गाडी शिर्डीमध्ये फिरते त्यांना देखील काल परवा दिवशी मारहाण करण्यात आली आहे. काय सांगाल?
मुळात एम एस एफची संकल्पना आहे ती एका दृष्टीने चांगली आहे, इथपर्यंत बरोबर आहे. पण शिर्डी शहरात जर तुम्ही पाहिलं, पोलीस प्रशा म्हणजे व गृह विभागाच्या एक सेपरेट स्वतंत्रपणे ट्रॅफिक पोलीस स्टेशन आहे. ट्रॅफिकचं शिर्डीचं पोलीस स्टेशन सेपरेट आहे. साईबाबा संस्थानला एक स्वतंत्र पोलीस विभाग आहे. साईबाबा संस्थानचे स्वतःचे सुरक्षा कर्मचारी जवळजवळ दोन हजारच्या आसपास तिथं सगळे आउटसोर्सिंग सोर्स परमनंट असे दोन हजारच्या आसपास सुरक्षा रक्षक तिथं काम करतात. ते त्यांच्या आस्थापनेच्या बाहेर येत नाही पण ठीक आहे. पण खाके कपडे घालून गावामध्ये जवळजवळ तीन हजारच्या आसपास लोक फिरतात किंवा आहेत लोक. सहा किती पाच किती लोक आहे एम एस एफला नगरपालिकेत?
पाच का सहा लोक सरासरी गाडीवर फिरतात.
मग जे काही असतील तर हे सहा लोक थोडी ना एवढं एकट्या सहा लोकांचं काम आहे. अगोदरच एवढी यंत्रणा असताना तुम्ही हे लोक नेमली इथपर्यंत ठीक आहे. यांनी काही दहशत करण्याचा, दहशत म्हणजे गुन्हेगारी गुन्हेगारांवर किंवा जे टकार टुकार जे पोर होते त्यांच्यावर वचक निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला तो निश्चितपणे चांगला होता. आणि अशा पद्धतीने त्यांच्यावर जर कोणी हल्ला केला असेल किंवा त्यांच्यावर काही मारहाण झाली असेल त्यांच्यावर त्यांना, तर ते पण चुकीचं आहे. परंतु ही काही नगरपालिकेची जबाबदारी आहे का याच्यावर खरं म्हणजे चिंतन करण्याची वेळ आहे. ज्यांच्यावर जबाबदारी आहे शहराच्या सुरक्षेची, आपण त्यांना विचारलं पाहिजे, पोलिसांना विचारलं पाहिजे, इथं गुन्हेगारी वाढलेली आहे, इथं तुम्ही रात्रीचे राऊंड सुरू करा, तुम्ही पूर्ण वेळ तुम्ही या चौकात माणसं दिले पाहिजे, त्या चौकात माणसं दिले पाहिजे, सी सी टी व्हीचे सगळीकडे तुम्ही कार्यान्वित केले पाहिजे. खरं सुरक्षेच्या दृष्टीने जे पाऊल उचलायला पाहिजे ते उचलायचे नाही आणि एक फक्त काहीतरी राजकीय प्रभाव निर्माण करण्यासाठी या अशा प्रकारचे फंडे वापरायचे हे काही संयुक्तिक नाही.
सचिनजी, तुम्हाला जनतेने मत द्यावं, काय द्यावं, कशासाठी द्यावं, काय सांगाल?
तुम्ही परत तिथं झाले. मी तुम्हाला हेच विचारतोय, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आम्हाला मत का द्यायचं ना, हे आम्ही आम्ही लोकांना आम्ही आमच्याविषयी लोकांच्यामध्ये एक म्हणजे आमचं चित्र स्पष्ट आहे.
पण महाविकास आघाडी म्हणून
जिथं अन्याय होतो, जिथं अत्याचार होतो, गोरगरिबांना जिथं व्यवसायापासून रोखलं जातं, म्हणजे जिथं जिथं चुकीचं काम होतं तिथं जाऊन आम्ही आवाज उठवतो. आणि आज विरोधक म्हणून आम्ही आमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडत आहोत. कारण इथलं प्रशासनसुद्धा जर तुम्ही पाहिलं तर काम करताना अतिशय म्हणजे आपण त्याला म्हणू ना, एकाला हात आणि एकाला लात, म्हणजे सत्ताधाऱ्यांना हात द्यायचा आणि विरोधकांना लात द्यायची, असं प्रशासनाचं काम चालू आहे. यांना रोखायचं असेल, यांच्यावर अंकुश ठेवायचा असेल तर तुम्हाला आता यांना हद्दपार केलं पाहिजे. आणि विरोधक म्हणून आम्ही जे आता समक्ष सक्षमपणे सामोरं जात आहोत, आम्हाला तुम्ही आता मी आजच्या आपल्या माध्यमातून शिर्डी शहरातील सगळ्या मतदारांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की ही वेळ आहे, ही वेळ आहे तुमच्या हातात, आता ही वेळ आहे. तुम्ही शहराच्या कलाटणीसाठी किंवा शहराला विकासाकडे नेण्यासाठी महाविकास आघाडीसोबत या आणि महाविकास आघाडीसोबत येऊन महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही विजयी तर कराच, पण विजयी केल्यानंतर तुम्हाला जो विश्वास पाहिजे तो विश्वास देण्याचं काम आम्ही करू.
धन्यवाद सचिनजी. शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी रंगत दिसणार आहे. शिर्डीची जनता कोणाला कौल देते आता हे बघणं गरजेचं आहे. धन्यवाद.